ते देणार आहेत का तुम्ही काय म्हणालो ओबीस मी, मी ओबीसीचा ओबी कोटा वाढवून आरक्षण देऊ शकतो असं माझं मत आहे ते टिकायचं असेल तर केंद्राने ताबडतोब तसा कायदा केला पाहिजे याचं आश्वासन सरकारने देऊन देणार सरकार काय म्हणत आहे की ओबीसी तुम्हाला घटनेच्या दुरुस्तीमधून घेता येत नाही की घटना दुरुस्ती करा आणि ओबीसीतून देण्याचा निर्णय घ्या हा निर्णय घ्यायचा असेल वेळ लागला तरी सरकारने जाहीर केला आम्ही देतो हा विषय पाटील असं म्हणतात की आता इथून मागे हटणार नाही तेच म्हणतोय त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली त्यांना आरक्षण भेटण्याचं नवीन पहिला जे आश्वासन दिलं गेलं होतं त्याला त्यांनी आंदोलन मागे घेतलं होतं मी त्याला साक्षीदार आहे आता दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये हो या बाबतीमध्ये कुठलीही हालचाल झाली नाही ना हैदराबाद ना गॅजेटचे झाले ज्या लोकांची कुणबी दाखली निघाली त्या लोकांना सुद्धा अजूनपर्यंत त्या तिकडचा ला लाभ मिळाला नाही एवढंच नव्हे तर दोन महिन्यापासून मी आंदोलन करणार हे सांगून सुद्धा सरकारने त्याच्यावर हालचाल केली नाही आमचा आक्षेप हेच आहे सरकारने तो वेळ काढूपणा केला नसता तर मुंबई थांबली नसती जाणीवपूर्वक सरकार आहे का जातीमध्ये भेद निर्माण करून वाद निर्माण करत आहे का हा प्रश्न उभा राहतो